नवापूर आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित व्हॉलीबॉल स्पर्धेचे बक्षीस वितरण युवक काँग्रेस कार्याध्यक्ष कुमारी करिश्मा नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये एकूण 28 संघांनी सहभाग घेतला होता. यात पहिले बक्षीस 11,000 रुपयांची रोख रक्कम व ट्रॉफी कोळदा टीमला देण्यात आली. द्वितीय बक्षीस दीपक वसावे यांच्या हस्ते रायगड टीमला 7,000 रोख रक्कम व ट्रॉफी, तर तृतीय बक्षीस युवा नेते ॲडव्होकेट रोशन नाईक यांच्या हस्ते एकलव्य टीम नवापूर रोख 5,000 व ट्रॉफी देण्यात आली आहे. चतुर्थ बक्षीस आकाश गावित यांच्या हस्ते कोळदा ए 3,000 रोख रक्कम व ट्रॉफी देण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे अध्यक्ष पराग नाईक, उपाध्यक्ष तुकाराम गावित, अश्विन वसावे, हरीश पाटील, संदीप पाटील, भटू गिरासे, राहुल गावित, रामदास भांडेकर, सचिन कोते, संदीप कुवर, जयेश पाटील, श्री डोळे, विकास चव्हाण, दीपक जयस्वाल, मलम वसावे, रमेश वसावे, योनेल गावित, प्रल्हाद गावित, श्रीमती बनसुडे, सुशील गावित, राजू साळुंखे, दीपक जयस्वाल, मनोज चौधरी, संग्राम राजपूत यांच्यासह व्हॉलीबॉल खेळाडू व नवापूर तालुक्यातील ग्रामस्थ उपस्थित होते. व्हॉलीबॉल स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडाप्रेमींनी गर्दी केली होती. तसेच आदल्या दिवशी आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते वृक्ष वाटप करण्यात आले. विविध जातींचे रोपं लावून पावसाळ्यात त्याचे संगोपन करण्याचे आवाहन करण्यात आले. बांबूसह विविध रोपे वाटण्यात आली. शेताच्या बांधावर रोपे लावू व त्याचे संगोपन करू असे शेतकऱ्यांनी आश्वस्त केले. 2 दिवस भरगच्च उपक्रम राबवण्यात आलाय. यावेळी चाहत्यांनी खूप गर्दी केली होती.